जागो तो एक बार हिंदू जागो रे,
जागो तो एक बार हिंदू जागो रे,
जागो तो एक बार हिंदू जागो रे.
भारत माँ के सपूत जागे,
भारत माँ के सपूत जागे,
भारत माँ के सपूत जागे,
भारत माँ के सपूत जागे.
भारत माता की जय, भारत माता की जय. बांगलादेश बांगलादेश
बांगलादेशी हिंदूंना न्याय बांगलादेशी हिंदूंना न्याय
मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे,
बांगलादेशी हिंदूंना न्याय
मिळालाच पाहिजे. भारत माता की जय, हिंदू धर्म की जय.
कुठं मी ते
याला इथं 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 थांब. बस इथं थांबूया.
तिथं उभं राहील.
वाचलाच पाहिजे. भारत माता की जय, हिंदू धर्म की जय.
भूमिका मांडा की.
महिला पुढे या जरा, जरा सर पुढे सर. महिला पण महिला भगिनी पुढे या. दोन तीन महिला या.
या पुढे पुढे ह्या साईडला या.
हिंदू धर्म की जय। जय शिवाजी। बांग्लादेश हटवा, बांग्लादेश हटवा। सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की, सियावर रामचंद्र की।
बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूवर होत असलेल्या अत्याचारावर संपूर्ण जगभरापूर जगभरातून टीका होत आहे. संन्यासी चिन्मय कृष्ण कृष्णदास यांनी अल्पसंख्याक हिंदूवरील अत्याचाराचा निषेध केला म्हणून त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला टाकून त्यांना अटक करण्यात आली आहे. सदरील घटनेचा निषेध एक महाराष्ट्र एक राष्ट्र म्हणून भारत सरकारने देखील केला आहे. बांगलादेशमध्ये चार ते वीस ऑगस्ट दरम्यान पन्नास जिल्ह्यामध्ये हिंदू समाजावर दोन हजारहून अधिक जातीय दंगले झाले आहेत. यामध्ये हिंदू घरे, हिंदू समाजाचे व्यवसाय आणि हिंदू समाजाची मंदिरे यांच्यावरील हल्ल्यांचा समावेश आहे. दरम्यानच्या हल्ल्यामध्ये असंख्य हिंदू बांधवांची घरे आणि व्यवसाय जाळून उद्ध्वस्त करून अल्पसंख्याक हिंदू समाजाला रस्त्यावर आणले आहे. हिंदू महिलावर बलात्कार करण्यात आले आहेत. बांगलादेशीमधील हिंदू विरोधी भावना एवढ्या टोकाला गेल्या आहेत की हिंदू महिलावर सामूहिक बलात्कार झाल्याच्या घटना पुढे आले. बांगलादेशामध्ये काही ठिकाणी तर हिंदूवर अत्याचार होत असताना बांगलादेशाचे लष्करच स्वतः अत्याचारांना सहकार्य करत सीसीटीव्ही कॅमेरे मोडून काढतानाचे दृश्य समोर आले आहे. बांगलादेशातील नागरी सुरक्षेसाठी असणाऱ्या राज्य अल्पसंख्याक हिंदूवर होत असलेल्या अत्याचारास सहाय्य करताना समोर असल्याने संपूर्ण जगभरातील मानवाधिकार संस्थांनी चिंता व्यक्त करून येणाऱ्या काळात हे थांबवण्यासाठी प्रयत्न झाले नाही तर संपूर्ण सम-, हिंदू समाजाचे बांगलादेशातील अस्तित्व धोक्यात येईल अशी शक्यता वर्तवली आहे. बांगलादेशातील हिंदूंच्या मानवाधिकाराचे संरक्षण करणे आणि मानवाधिकारांच्या बाजूने उभे राहणे आपल्या राष्ट्राचे आणि राष्ट्रातील नागरिकांचे कर्तव्य आहे. आज भारताने एक राष्ट्र म्हणून बांगलादेशमध्ये असुरक्षित असलेल्या हिंदूंना मानवाधिकारांचे संरक्षण मिळवण्यासाठी अधिक प्रयत्न करावे अशी भावना भारतातील हिंदू समाजाची आणि मानवाधिकाराला समर्थन करणाऱ्या नागरिकांची आहे.
बांगलादेशमध्ये होत असलेल्या अल्पसंख्याक हिंदूवरील अत्याचारांच्या विरोधात भारतातील हिंदू समाजात प्रचंड रोष आहे. आज हिंदू समाजात असलेला रोष या मानवाधिकार मूक मोर्चाच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आला आहे. आज आपल्या माध्यमातून आम्ही भारतीय राज्य शासनाला आमच्या भावना पोहोचू इच्छितो की बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदू बांधवावर होत असलेले अत्याचार थांबवण्यासाठी साठवण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर योग्य अशी भूमिका घेऊन अल्पसंख्याक हिंदू हित हिताचे योग्य ते पाऊल उचलावे. आपला विश्वासू सकल हिंदू समाज.
भारत माता की
मध्ये येऊ नका, मध्ये येऊ नका.
कॅमेरा इकडून या वाटल्यास इकडे येते. इकडे या.
आडवं येऊ नका हो, तुम्ही बघून काय करायचं आहे? मधी कोणी येऊ नका.
साहेब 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 आम्हाला पण
एक है, एक है, एक है.
बटेंगे तो कटेंगे.
आपलं हे द्यावं, शासनापर्यंत पोहोचवतं.
आणि कडक कारवाई करा.
नाही नाही, जे विषय आपल्या स्तरावरती असतात ना, ते आपण हे करतो. जे विषय वर पोहोचवायचे असतात ते आपण वर पोहोचवतो.
भारत माता की जय, भवानी.
आता पण करतो.
झालं काम तुझं.
हो दीक्षित, तिकडे. हो दीक्षित, हो पाचतो तुम्हाला त्या त्या भैरवनाथच्या मंदिरामधलं मला फोटो पाठवा बघ. हा, अहो, फोटो द्या तिथले. हो, मोर्चाचं काय आहे, मी लाईव्ह चालू आहे माझं. काय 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 दादा काय? नमस्कार. बरं, कंचे पेपर.